आता आपल्या सलगरेमध्ये सुरू झालेलं आहे श्री दत्त मार्ट.
श्री दत्त मार्ट.
आपल्या रोजच्या दैनंदिन बचतीचे आणि आपल्या बजेटमधल्या वस्तूंचे खरेदी करण्याचं एकमेव ठिकाण. Hello everyone, welcome to my vlog. तर आज सकाळची सुरुवात झालेली होती रेकॉर्डिंगच्या कामानं, ज्यासाठी मी गेलेले होते मिरजेला. हे काम संपवलं आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर गॅस बर्नर साफ करण्यासाठी माणूस आलेला होता. दिवाळी जवळ येते, त्यामुळे गॅस व्यवस्थित कंडिशनमध्ये असणं जास्त आवश्यक आहे. ह्या कामानंतर मग मी मस्तपैकी भाकरी, चटणी, लोणच्याचं जेवण केलं. दुपारी आराम केला. संध्याकाळी विश्रामबाग चौकामध्ये काका काकूंना रिसीव्ह करण्यासाठी गेले, जे पुण्यावरून येणार होते. आल्यानंतर गप्पा टप्पा, जेवण, स्वयंपाक याच्यामध्ये खूप वेळ गेला, त्यामुळे काही शूट केलं नाही. हा आहे दुसरा दिवस. घरातलं सगळं आवरून आम्ही गेलेलो होतो नरसोबाच्या वाडीला, कारण माझ्या बाबांचं पहिलं वर्षश्राद्ध जे आहे तर 2 दिवसासाठी इथं संपन्न होणार होतं आणि मी आणि नेहल आम्ही दोघीजणी गाडीवरून वाडीला गेलेलो होतो. इथं हा आहे माझा धाकटा काका, जो श्राद्धविधीसाठी बसलेला होता. मागच्या महिन्यात बाबांचं भरणी श्राद्ध संपन्न झालेलं होतं आणि आज 2 दिवसासाठी, आज आणि उद्या बाबांचं पहिलं वर्षश्राद्ध संपन्न होणार होतं. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवण्यात आला आणि हे आहेत माझे सगळे रिलेटिव्ह. सगळे गप्पा मारण्यामध्ये खूप गुंग होते, कारण बऱ्याच महिन्यानंतर, वर्षानंतर काही जणांची भेट होत होती. त्यानंतर मग आपण महाराजांच्या दर्शनाला जाऊया असं डिस्कशन झालं आणि आम्ही सगळेजण तिथलं आवरून मग खाली दर्शनासाठी गेलो. बघू शकता, जबरदस्त असं ऊन आहे. गर्दी बऱ्यापैकी नव्हती, पण पौर्णिमेची चाहूल लागल्यामुळे आता हळूहळू गर्दी होईल असं तिथं एका गुरुजींनी आम्हाला सांगितलं. दर्शन घेऊन आम्ही परत थोडा वेळ तिथं बसून टेंबेस्वामी महाराजांचं जो मठ आहे तर तिथं आलो आणि टेंबेस्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये मला खूप छान वाटतं, शांतसुद्धा वाटतं आणि खूप गार असं तिथं वातावरण पण आहे. नामसाधनासुद्धा इथं खूप छान होते, त्यामुळे 5-10 मिनिटात इथं आम्ही बसलो आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी पुन्हा गुरुजींच्या घरी गेलो. जेवण वगैरे झाल्यानंतर मी परत रिटर्न टू सांगली आले, कारण तिथं मी काय आराम वगैरे केला नाही. बाकी माझे सगळे जे रिलेटिव्ज आहेत तर तिथं थांबणार होते, कारण दुसऱ्या दिवशी पण हा जो विधी आहे श्राद्धाचा तो संपन्न होणार होता आणि मला सांगलीमध्येच एका मंदिरात इव्हेंट होणार होता, म्हणजे भावगीत भक्तिगीतांचाच हा इव्हेंट होता. नेहल माझ्या आधीच घरी आलेली होती जेवण करून, कारण नेहलची एक्झाम सुरू आहे, त्यामुळे ती म्हणाली, आई मला अभ्यास करायचा आहे घरी जाऊन, त्यामुळे मी काय थांबणार नाही. त्यामुळे येताना मी एकटीच गाडीवरून आले. घरातलं सगळं आवरून मी साई मंदिरमध्ये गेले, जे सांगलीमध्ये आहे. तर तिथं साई महाराजांची आरती सुरुवातीला संपन्न झाली आणि नंतर कार्यक्रम छानपैकी संपन्न झाला. चला तर मंडळी, आजचा व्लॉग इथं संपवते. व्लॉग कसा वाटला नक्की मला सांगा. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.